700 फूट खोल दरी, निसरडी वाट, रात्रीची वेळ, स्मशान शांतता आणि चहोबाजूने मृत्यूचा आवळत चाललेला फास. केवळ वाऱ्याला जिथून येणं शक्य आहे अशा जागेवरून एका तरुणाचं थरारक rescue operation करण्यात आलंय. 700 फूट खोल दरीत कोसळल्यामुळे या तरुणाच्या कमरेला आणि पायाला जबर मार बसला. हा तरुण स्वतःच्या पायावर साधं उभं देखील राहू शकत नव्हता. जगण्याचे जवळपास सगळे मार्ग बंद झालेल्या या तरुणाला जीवाची बाजी लावून सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. ज्या हिरोंनी ही कामगिरी केली ते लोक या तरुणासाठी देवदूतापेक्षा कमी नाहीयेत. काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना शहापूरच्या माहुलीगडावर घडली आहे. माहुलीगड जिथले कितीतरी बुरुज आजही आभाळाशी स्पर्धा करतात असा हा माहुलीगड. याच माहुलीगडावर शिल्प आणि ऐतिहासिक वास्तूंचा अभ्यास करायला कपिल कसबे नावाचा तरुण गडावर मुक्कामी होता. हा तरुण नांदेडवरून खास अभ्यासासाठी माहुली गडावर आला, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. माहुली गडावर आडवाटेनं फिरणारा कपिल एका दरीतून थेट खाली कोसळला. माहुली गडाच्या कल्याण दरवाजाकडून भटोबा सुळक्याकडे जाताना कपिल बरोबर हा प्रकार घडला. कपिल ज्या दरीत कोसळला होता ती दरी थेट 700 फूट खोल होती. खोर गावाच्या आसपास दुर्गम भागात पडलेला कपिल जिवंत आहे की त्याने जगाला निरोप दिलाय हे सुद्धा त्याच्या मित्राला माहिती नसावं. पण जगण्याची आस सोडलेल्या कपिलच्या मदतीला स्थानिक गावकरी आणि जीवरक्षक दल धावून गेलं. त्यांनी कपिलचा शोध सुरू केला. गावकरी जिथपर्यंत पोहोचले होते तिथून कपिल 300 फूट खाली दरीत होता. कपिलपर्यंत पोहोचण्याची वाट आडवळणाची आणि निसरडी होती. तिथपर्यंत पोहोचणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखंच होतं. त्यातल्या त्यात दरीत पडलेल्या कपिलच्या कमरेला आणि पायाला जबरदस्त मार लागला होता. म्हणून गावकऱ्यांच्या मदतीला कपिलला प्रतिसाद देता येत नव्हता, कारण तो स्वतःच्या पायावर उभं देखील राहू शकत नव्हता. कपिलची ही अवस्था पाहून टेक्निकल साहित्याची गरज भासणार आहे हे गावकरी आणि जीवरक्षक दलाच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ टेक्निकल साहित्य आणि रोप घेऊन घटनास्थळ गाठलं. पण या सगळ्या खटाटोपात हळूहळू सूर्य मावळतीच्या दिशेला होता. सर्वत्र अंधार पसरत होता. अंधारामुळे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये असंख्य अडचणी येत होत्या.
कपिल ज्या दरीत कोसळलाय त्या दरीचा नेमका अंदाज रेस्क्यू टीमला येत नव्हता. अशातच लोणावळ्यावरून बकेट स्ट्रेचरही आणण्यात आलं. कपिलला जीवनदान द्यायला सगळं साहित्य घटनास्थळी पोहोचलं होतं, पण रात्रीचा अंधार कपिल आणि रेस्क्यू टीममध्ये अडथळा निर्माण करत होता. अखेर इच्छा नसतानाही केवळ अंधारामुळे रेस्क्यू टीमला ऑपरेशन थांबवावं लागलं. रात्री रिस्क न घेता पहाटे कपिलला बाहेर काढायचं ठरलं. पण या सगळ्यात असंख्य जखमा आणि असंख्य वेदनांसह कपिलला एक अख्खी रात्र भयंकर खोलगट दरीत काढायची होती. पण कपिलने जगण्यासाठीचा कमालीचा संघर्ष केला. अखेर 22 तासांच्या थरारक ऑपरेशन नंतर कपिलला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. कपिलला जेव्हा स्ट्रेचरने बाहेर काढण्यात येत होतं तेव्हा त्याचे डोळे पाणावलेले होते. रात्रभर त्याला वाचवणाऱ्या रेस्क्यू टीमची धडपड पाहून कपिल भारावून गेला. रेस्क्यू टीमच्या रूपात त्याला देवदूतांचंच दर्शन झालं होतं. 22 तास, त्यात काळीकुट्ट रात्र, जंगली प्राण्यांची भीती, शरीराची तुटलेली हाडं, त्यातून जाणवणाऱ्या असह्य वेदना, अन्न पाण्या वाचून होणारी तळमळ आणि नको त्या विचारांनी डोक्यात माजवलेलं काहूर, या सगळ्या संकटांना तोंड देत कपिल सुखरूप बाहेर आला. कपिलची ही लढाई सोपी नव्हती, पण याच हिरोंमुळे कपिल आज आपल्यात आहेत. शहापूरवरून फैयाज शेखसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.